परभणीतील पाच पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात आल्यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. जिल्हा रुग्णालयात कर्तव्यावर नेमणूक केलेल्या पाच पोलीस कर्मचाऱ्यांना कर्तव्यात कसूर केल्यामुळे पोलीस अधीक्षक ravindrsingh pardesi यांनी निलंबित केले आहे. याबाबतचे आदेश काढण्यात आले आहे. जिल्हा रुग्णालयातील अस्थिव्यंग विभागात कैद्यांच्या वार्डमध्ये पोलीस मुख्यालयाअंतर्गतचे पोलीस कर्मचारी नियुक्त केलेले असताना या ठिकाणी उपचारासाठी दाखल होणाऱ्या कैद्यांची देखरेख, सुरक्षा ठेवण्याचे काम या पोलिसांकडून केले जाते. रविवारी याच विभागातील एका कैद्याचा मृत्यू झाल्याचा प्रकार घडून आला होता. सदरील मृत्यूच्या घटनेनंतर पोलीस विभाग, आरोग्य प्रशासन यांच्याकडून कैद्याच्या मृत्यू प्रकरणात सुरुवातीला आकस्मिक मृत्यूची नोंद दाखल करण्यात आली. यानंतर उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, न्यायाधीश, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता यांच्या उपस्थितीत इन कॅमेरा प्रक्रिया पूर्ण करून संबंधित कैद्याचा मृतदेह नांदेड शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. त्याचा अहवाल अद्याप आलेला नाही. मात्र या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक ravindrsingh pardesi यांनी यातील पाच पोलीस कर्मचाऱ्यांनी कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी आणि अन्य कारणामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. निलंबित झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विक्रम पंडित, पोलीस हवालदार ज्ञानोबा घुले, पोलीस नाईक रामप्रसाद कोकाटे आणि पोलीस शिपाई विनायक भोपळे, विजय उफाळे यांचा समावेश आहे. शनिवारी पूर्णा येथे अपघात प्रकरणात श्रेणी पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित केल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर 2 दिवसांनी ही नवीन कारवाई झाल्याने पोलीस यंत्रणेतील कर्मचारी अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.